मित्रांनो, मका पिकामध्ये तण जास्त झालंय, तुम्हाला तण नियंत्रण करायचंय तर कोणतं तणनाशक वापरायला पाहिजे हा प्रश्न तुम्हाला पडतोय का? तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी आलोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Palvi Agrico या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मका पिकामध्ये कोणते तणनाशक चालतील या तणनाशकाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे आणि तणनाशक वापरल्यामुळे काय फायदे होतील याचीही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. मित्रांनो, मका हे पीक अतिशय जास्त प्रमाणामध्ये लागवड केलं जातं आणि त्याच्यामध्ये तण नियंत्रण हे करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तण जर एकदा वाढलं तर मका पिकाची वाढ जी आहे ही खुंटली जाते. मकाची पिकाच्या वाढीवर परिणाम होऊ नये याच्यासाठी आपल्याला वेळेवर तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर कोणते तणनाशक आपल्याला याच्यामध्ये वापरायचे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं तणनाशक आहे याच्यामध्ये कॅलरीज एक्स्ट्रा, हे तणनाशक आपण याच्यामध्ये वापरू शकतो. याच्या पलीकडे आणखीही भरपूर सारे तणनाशक आहेत. तर आता याच्यामध्ये आणखी कोणते आहेत, तर याच्यामध्ये टाटामेट्री आपण हे वापरू शकतो. याच्याही पलीकडे लॉडीज घेऊ शकतो किंवा जर हरळी असेल, जास्त मोठं गवत असेल, आता जसं तुम्ही इथं पाहताय की गवताची जी साईज आहे ही जास्त प्रमाणात वाढली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण टिंजर या तणनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला टिंजर आणि फ्लक्स हे दोन्हीही तणनाशक याच्यामध्ये पाहायला मिळतात. या तणनाशकामुळे काय होतंय की थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु मोठं तण, छोटं तण, त्यासोबत हरळीवर सुद्धा याचा चांगल्या प्रमाणात परिणाम झालेला पाहायला मिळतो. आणि अशा परिस्थितीमध्ये पूर्ण गवत डिकम्पोज झाल्यानंतर आपल्याला जी काही मकाची कंडिशन सुरुवातीच्या कालावधीमध्ये पाहायला मिळते त्याच्याही पेक्षा चांगली आणि उत्कृष्ट पानं किंवा उत्कृष्ट कलर आपल्याला पूर्ण गवत डिकम्पोज झाल्यानंतर पाहायला मिळतात. जेणेकरून बऱ्याच कंपन्या आपल्याला दाखवतात की वापरण्या अगोदर आणि वापरण्यानंतर किती रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तो अगदी तोच फरक होतो. ज्यावेळी आपलं तण जे आहे हे पूर्णपणे सडायला लागतं तर त्याचाच फायदा आपल्याला जमिनीतील जीवाणूंसाठी होतो, गांडुळांसाठी होतो, ज्याच्यामुळे त्यांचं प्रजनन वाढते आणि डिकम्पोज झाल्यामुळे पिकांना सुद्धा न्यूट्रिशन चांगल्या प्रमाणात मिळत आहे. यामुळे पिकाची वाढ सुद्धा जलद गतीमुळे होते. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.